आदिवासींच्या एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
अरे कोण आला रे कोण आला?
आदिवासी वाघ आला.
अरे कोण आला रे कोण आला?
आदिवासी वाघ आला.
अरे आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आरक्षण आमच्या हक्काचं,
आदिवासी आले, आदिवासी आले, आदिवासी आले. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे कोण आला रे कोण आला?
आदिवासी वाघ आला.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है,
अरे ये तो बस अंगड़ाई है.
आगे और लड़ाई है.
पुकार,
उल गुलान उल गुलान,
गंगाराम काका करे पुकार,
उल गुलान उल गुलान.
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे बघताय काय बघताय काय,
शामिल व्हा, शामिल व्हा,
अरे बघताय काय बघताय काय, आदिवासींच्या एकजुटीचा,
शामिल व्हा. विजय असो, विजय असो.
अरे हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा,
अरे हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
या बंजारांचं करायचं काय,
खाली डोकं वरती पाय,
या बंजारांचं करायचं काय,
खाली डोकं वरती पाय,
या धनगरांचं करायचं काय,
खाली डोकं वरती पाय.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे कोण आला रे कोण आला?
या देशाचा मालक आला,
देशाचा मालक आला. अरे कोण आला रे कोण आला?
या देशाचा मालक आला.
अरे हमसे जो टकराएगा.
मिट्टी में.
एकंदरीत या आजच्या मोर्चामध्ये किती जन आक्रोश आहे हे तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवलं. हजारो असे आंदोलन आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि पालघर जिल्ह्याचा हा जन आक्रोश विशाल मोर्चा खराच एक विशाल रूप घेतलेला आहे आणि हा मोर्चा हळूहळू आता पालघर कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाताना तुम्ही पाहत आहात. आजच्या भरपूर अशा मागण्या आहेत, पण जो मुख्य मागणी आहे तो बंजारा धनगर समाजाला विरोध दर्शवणे, आदिवासी आरक्षणामध्ये त्यांना हिस्सा देऊ नये यासाठी असा हा मोर्चा आहे. त्याचबरोबर पालघर जिल्ह्यातील अनेक असे विषय या मोर्चामध्ये सामील केलेले आहेत. पुढे भरपूर अशा गोष्टी आपल्याला पाहावयास मिळणार आहेत, तर पुढे बघूया.
आदिवासी समाज बांधवांनो, जागृत व्हा, जागृत व्हा. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
आदिवासी एकजुटीचा बोगस हटाव, आदिवासी बचाव, बोगस हटाव.
विजय असो, आदिवासी बचाव. तर तुम्ही पाहत आहात असा हा जन आक्रोश सध्या पालघर कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाताना हजारो असे जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व नागरिक सध्या कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाताना आणि या मोर्चामध्ये आपण सुद्धा सहभागी झालेले आहोत. कुठेतरी आदिवासींचं अस्तित्व टिकलं पाहिजे, आदिवासी आरक्षण वाच टिकलं पाहिजे, यासाठी हा भव्य दिव्य असा पालघर जिल्ह्यातला विशाल मोर्चा आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. आणि हजारो असे या मोर्चामध्ये मोर्चेकरू आंदोलक या मध्ये सहभागी झालेले आहेत. आता हळूहळू आपण पुढचा स्वरूप काय असणार आहे, या मोर्चामध्ये नेमकं काय काय मागणी असणार आहे, काही निवेदन देणार आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. जोहार, जोहार,
हो
ओ जोहार जोहार.
हा नाही आले.
मोर्चामध्ये जेवढ्या नऊ तरुण आणि नऊ तरुणींचा सहभाग आहे, तेवढ्याच मोठ्या प्रमाणात स्त्रियांचाही या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभागी सहभाग झालेला दिसून येत आहे. की ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पुरुषांची संख्या आहे, त्याच पद्धतीने मोठ्या संख्येने स्त्रिया सुद्धा या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि कुठेतरी आदिवासींचे अस्तित्व टिकलं पाहिजे, मुळात आरक्षण वाचलं पाहिजे आणि यासाठी येणाऱ्या पुढच्या पिढीला नोकऱ्या मिळाव्या, आपल्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या या गोष्टीची जाण ठेवून सर्व आई ताई या विशाल मोर्चामध्ये स्त्रिया सुद्धा मोठ्या प्रमाणात या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभागी झाल्याचे आपल्याला दिसून येत आहेत. आणि ज्या पद्धतीने पुरुषांनी या विशाल मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे, त्याच पद्धतीने हिरीहिरीने स्त्रियांनी सुद्धा या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभागी घेतल्याचे आपल्याला दिसून येत आहे. धावत धावत.
जरा कसा जोहार करा ना. हा असा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. तुम्ही बघू शकता असा हा पालघर जिल्ह्यातील जन आक्रोश विशाल मोर्चा आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेले असे हे हजारो मोर्चेकरू आंदोलक कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाताना आणि कुठेतरी आदिवासींचं आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी आई ताई आजच्या दिवशी घराला कुलूप लावून घरदार बंद करून स्वतःच्या हक्कासाठी लढायला पालघर या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आपले दादा बाबा सर्व मंडळी घरादाराला कुलूप लावून आरक्षण वाचवण्यासाठी आजच्या दिवशी या विशाल जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले हे सर्व आंदोलक उग्र झालेले आपल्याला दिसून येत आहेत.